Audio Jungle.
पाहिजे असलेला आरोपी अक्षय इंगोले, राहणार सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. दिनांक 2/7/2025 रोजी रात्री 9:30 ते 10च्या सुमारास यातील आरोपी प्रमोद शिंदे व यातील फिर्यादी असे मंगळवेढा ते ताडपत्री आंध्र प्रदेश असे मंगळवेढा ते उमदी जाणारे रोडवरील RTO चेकपोस्टच्या पुढे उमदी गावाच्या दिशेने जात असताना आरोपी प्रमोद शिंदे यास उलटे आल्याने गाडी थांबविली. गाडी थांबवली असता फिर्यादीच्या गाडीच्या मागे एक मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट गाडी येऊन थांबली. त्यातून तीन इसम उतरून एकाने फिर्यादीच्या डोळ्यात स्प्रे मारून व दोन इसमांनी प्रमोद शिंदे यास लाथा मारून खाली पाडून गाडीमध्ये असलेल्या काळ्या रंगाच्या सॅकमधील 12,76,800 रुपये जबरीने चोरून नेले आहेत. म्हणून वर नमूदप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान यातील आरोपी प्रमोद शिंदे याच्याकडे उमदी पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांनी कसून व कौशल्याने तपास करता त्याने सदर गुन्ह्यात गेलेली रक्कम ही त्यास त्याचे मालक फारुख यांनी दिली होती. एवढी रक्कम बघून त्यास हव्यास सुटल्याने त्याने तिचे मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे उर्फ दादा दांडगे, तौफिक समशेर मनेरे व अक्षय यांना घेऊन फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे चोरून नेले असे दाखवायचे व ती रक्कम आपापसात वाटून घ्यायची असा कट करून जबरी चोरी झाली असल्याचा बनाव केला असे आल्याचे दिसून आले. यातून साक्षीदार व आरोपी याच्याकडून गुन्ह्यात गेलेली रक्कम 12,76,800 रुपये हे संपूर्ण व गुन्ह्यात वापरलेली गाडी स्विफ्ट कार हस्तगत केली आहे. तसेच चार आरोपी पैकी तीन आरोपींना ताब्यात घेतले असून एका आरोपीचा शोध सुरू आहे. सदर गुन्हा घडल्यानंतर 16 तासाच्या आत उमदी पोलिसांनी गुन्ह्याची उकल केली. गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री बंडू साळुंके हे करीत आहेत.
दिनांक 2/7/2025 रोजी रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी उमदी पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर 174/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 309 कंसात 4, 3 कंसात 5 अन्वये दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेढा विजापूर हायवेवरती एका पिकअप ट्रकमधून पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन अज्ञात इसम उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून गाडीमध्ये असलेले 12,76,800 रुपये हे चोरून नेले होते. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, माननीय DYSP Vipul Patil sir यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता दोन पथके स्थापन केली होती. सदरची पथके सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा हा प्रमोद शिंदे यानेच त्याच्या मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे, राहणार सांगोला व तौफिक शमशेर मनेरी यांनी व एक पाहिजे असलेला आरोपी अक्षय इंगोले याच्या करवे केलेला आहे असे तपासात निष्पन्न झाले. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याची उकल 16 तासाच्या आत उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे 12,76,800 तो तपास पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे. तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे तीही हस्तगत केली आहे. सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून गेला मुद्देमाल संपूर्ण हस्तगत केलेला आहे आणि एक आरोपी अद्याप अटक करणे बाकी आहे. त्याचाही आम्ही तपास करून त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत.